इकडे आपण पुढे आल्यानंतर ना मोठी अशी रांगोळी काढलेली आहे जबरदस्त, आणि जबरदस्त क्राऊड पण आहे. रांगोळी पाहू शकता. बाईक रॅली सुरू झाली, तुम्ही पाहू शकता. बघ बघ बघ, हां काय दाखवलेलं आहे, आपली शिवशंकरांची पिंडी आहे. जय श्रीराम, जय शिवराय. मम्मीचा आणि त्यांचा किती वर्षाचा आहे? एक वर्षाचा आहे. हो मस्त आणि खूप छान पेराव केलेला आहे. जय शिवराय. मस्त. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. पण आता शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज मित्रांनो आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे गिरगावला आणि इकडे सर्वात मोठा म्हणजे shobha yatra तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आज यावर्षी काय नवीन असणार आहे तुम्हाला संपूर्ण आपल्या आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. दरवर्षी काही ना काहीतरी नवीन पाहायला मिळतं. खूपच अशी गर्दी झालेली आहे, आता जल्लोषात गर्दी झालेली आहे. आणि आत्ता आता जस्ट मी पोचलो, आता बरोबर वाजले 9:45, म्हणजे आता जस्ट सुरुवात झाली फक्त ह्या शोभायात्रेला. तर आता बघूया काय काय बघायला मिळतं आहे आणि मी पण एक्सायटेड आहे. तर ही shobha yatra पाहायला आली माझ्याबरोबर तनिष्का, आणि तनिष्का पण एक्सायटेड आहे. दरवर्षी ती टीव्हीवरून बघते, तर आज तिला डायरेक्टली समोरून पाहायला मिळणार आहे. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहायला मिळणार आहे नवीन, आणि आजचा हा व्लॉग कसा बनणार आहे मला देखील माहीत नाही, पण खूप जण तयारी करून आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी माहोल तयार झालेला आहे. समोर आता आपण जाणार आहोत तिकडे आणि सर्व तयारीला लागलेत. आता बरोबर 9:45 वाजलेत. तर आपली ही मराठी परंपरा नक्की बघा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा. आणि तनिष्का काय सांगशील आता?
मी पहिल्या टीव्ही वरती बघायची, आता समोरासमोर बघणार.
हां, म्हणजे एक्सायटेड आहेस ना तू बघण्यासाठी? चला चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या आलेलो आहे ते म्हणजे मेन चौक तिथे आहे, तिथे मस्त गुढी उभी केलेली आहे आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्वजण इकडे आलेले आहेत. तिकडे आपण पुढे आल्यानंतर ना मोठी अशी रांगोळी काढलेली आहे जबरदस्त, आणि जबरदस्त क्राऊड पण आहे. रांगोळी पाहू शकता, मस्त कलर कॉम्बिनेशन आणि केवढी मोठी रांगोळी आहे बघा. आणि जे आता सुरू झालेली आहे shobha yatra, आपण पाहूया आणि एक एक करून संपूर्ण जाणून घेऊया. मित्रांनो, आता आपण जे ध्वज पथक पाहतोय गिरगावमध्ये, मुंबईतील पहिले पथक, स्थापना 2005ला या पथकाची झालेली आहे.
गर्दी पाहू शकता तुम्ही खूप. तो मेन जिथे आता ध्वजपथक म्हणजे मुंबईतलं पहिलं पथक गिरगाव ध्वजपथक ह्याचं आता संपूर्ण आपण बघितलं वाजवलेलं. गर्दी पाहू शकता. येलकोट येलकोट जय मल्हार. मित्रांनो इकडे समोर जर तुम्ही पहिलं बघितलात ना तर समोर बरोबर ही चाळ आहे. चाळीमध्ये ना प्रत्येक घरामध्ये बाहेर ही गुढी उभी केलेली दिसते ते बघा. आणि बरोबर तिथूनच ती shobha yatra चालू आहे, गिरगावची shobha yatra.
हे बघा मित्रांनो, म्हणजे लहान मुलगा किती वर्षाचा आहे? 2 वर्ष. 2 वर्षाचा आहे आणि शिवशंकरांचं रूप घेतलेलं आहे बा. मस्त पेहराव केलाय का? तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बाईक रॅली सुरू झाली, तुम्ही बघू शकता. बघ बघ बघ. हा, आणि आता खऱ्या अर्थाने shobha yatra सुरू झालेली आहे. जय श्रीराम.
आहे कोणाचं?
हे बघा, गिरगाव शोभायात्रेमध्ये ही मुलगी किती वर्ष वय इथं? 4 वर्ष. 4 वर्षाची आहे आणि खूप मस्त सजले, खूप छान. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
बघू शकता की बाईक रॅलीमध्ये कशा प्रकारे सजून आले सर्वजण आणि छान प्रकारे, आणि बाईक पण तसेच सजवले आहेत, संपूर्ण फुलांनी सजवले आहेत. खूप साऱ्या म्हणजे वेगवेगळ्या अशी व्हरायटीज मला पाहायला मिळते आणि फेटा वगैरे घालून सर्व सज्ज आहेत हा महिला वर्ग. गिरगावचा पाडवा
शिवसेवा प्रतिष्ठानतर्फे आम्ही त्यांचं स्वागत करतोय. बरोबर.
असं एक गुढी उभी केलेली आहे बाईकवरती आणि खूप छान प्रकारे सजून आलेत. जय राम श्रीराम जय राम.
हातावर श्रीरामाचं आहे.
हां, आपण ना जी रॅली पाहिली, आता संपूर्ण पुरुष वर्ग हा आलेला आहे त्या रॅलीमध्ये. जबरदस्त. हे बघा, श्री राम जन्मभूमी मुंबई मंदिर अयोध्या, आणि खूप छान पेहराव केलेला आहे. हातामध्ये गुढी पण घेतलेली आहे. जय शिवराय, जय शिवराय. हे बघा, मस्त अशा गुढी उभ्या केल्या आहेत. जय शिवराय. हे बघा, मस्त आपला महाराष्ट्राचा मागे मॅप आहे आणि त्याच्यावर गुढी उभी केलेली आहे आणि खूप छान पेहराव केलेला आहे. मस्त. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय
जय शिवराय.
हा थोड्याच वेळात आहे ना जी shobha yatra आहे ना, ह्या आता लगभग म्हणजे आपलं bike rally झाली, आता मोस्ट ऑफ आहे ना सुरू झालेलं आहे. तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या व्हिडिओमधून. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा, शेअर करा. हो मस्त. समोर जी आपली तुळजाभवानी आई आहे आणि खूप बाईक छान प्रकारे अशी मस्त सजवले. बाजूला हत्ती आहेत, लक्ष्मी नारायण तर हे ह्या बाईकमधून दर्शवलेलं आहे. खूप छान प्रकारे. हे बघा, छान क्रिएटिव्हिटी आहे. इथे पाहू शकता की अशी खूप पहिल्या ज्या आधीच्या ज्या स्कूटी होत्या ना त्या आहेत आणि त्याच्यावर सज्ज आलेत गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायला. जय शिवराय. मागे मागे स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान आणि 9 वर्षात स्वागत यात्रा, हिंदू 9 वर्षात स्वागत.
मस्त सजवलेलं आहे बाय, म्हणजे मखर तयार केलेला आहे मोठा आणि श्रीरामांची मूर्ती आहे.
आणि आमचे मेट्रोचे थोरवे जितेंद्र थोरवे आणि आमचे मित्र संदीप गायकवाड.
तर टिळकांची मस्त पेहराव केलेला आहे.
महिलांचं आदिशक्ती पथक जे आकर्षण ठरतं दरवर्षी.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे.
पहिल्या वर्षी जेव्हा नऊवारी साडी नेसून आपल्या कार्यकर्त्या
युवती समिती समन्वय, मुंबई समन्वय प्रियंका चारी यांना सुद्धा आम्ही शिवसेना पवनपुत्र हनुमान की बोल बजरंग, अरे बोल बजरंग, जय श्रीराम.
की जय, की जय, जय बजरंगबली, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. स्वामींची पालखी आहे, दिंडी, आणि त्याबरोबर असा स्वामींची मूर्ती आहे आणि हा सोहळा चालू आहे. आणि मागून
मी माननीय वसंतराव बेडेकर यांना विनंती करतो.
मस्त पेहराव केलेला आहे. किती वर्षाची आहे?
वरिष्ठ पोलीस निरीक्षक आमचे मार्गदर्शक शिंदे साहेब यांना विनंती आहे, फक्त 1 ते 2 मिनिटं तुम्ही ज्यावेळी बंद कराल त्यावेळी आम्ही लगेच थांबतो.
किती वर्षाची मुलगी आहे, मुलगा? 5 वर्षाची होणारी बा. खूप क्यूट दिसते, खूप क्यूट.
स्वागताध्यक्षा डॉक्टर अनुजा पुरंदरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
आता मित्रांनो बघतो ना आपण की पारंपरिक ह्या कोळी महिला खूप सजून आल्यात. हे बघा, ही जीप आहे आणि जीपवर मस्त कोळंबी लावलेली आहे मोठी आणि मस्त सजल्यात.
ही यात्रा बघण्यासाठी
हे बघा
कल्याण डोंबिवलीच्या आयुक्त श्रीमती इंदुराणी जाखड या इथे उपस्थित आहेत.
डॉक्टर.
मी माननीय वसंतरावांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान girgaon आयोजित
आता समोर जे आपण मित्रांनो जी shobha yatra पाहतोय, स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान संकल्पना आहे शिवराज्य हे रामराज्य, हे पाहायला मिळणार तुम्हाला. स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान. जय जय शिवाजी.
तुला अवतंस मस्त असं सजवलेलं आहे आणि तिथे अगदी शिवराज्याभिषेक, शिवराज्य हेच रामराज्य हे या संकल्पनेतून दाखवलेलं आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
सह्याद्री प्रतिष्ठान स्वराज्याचे तोफगाडे आधी आणि नंतर हे संपूर्ण दर्शवलेलं आहे त्यामध्ये. आणि सह्याद्री प्रतिष्ठान स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठानच्या वतीने सर्व हे पाहायला मिळतं आपल्याला.
मूर्तिकार
हे बघा,
अविनाश पाटकर,
पूर्वी आणि आत्ता संपूर्ण असं त्यांनी त्यात दर्शवलेलं आहे.
पण अजूनही आमचे मित्र योगेशजी
छान आहे बघा. किल्ले त्रिकोणा प्रवेशद्वार, किल्ले तिकोना प्रवेशद्वार, किल्ले रतनगड प्रवेशद्वार, सर्व असे गडांचे प्रवेशद्वार दाखवलेले आहेत आणि त्यामागे खूप छान प्रकारचे मेसेज वगैरे दिलेले आहेत. हे GSBचा नवसाला पावणारा गणपती,
बबलू कारेकर
गणपती बाप्पा मोरया. इकडे पाहतोय मस्त की बाप्पांना घेतलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मस्त सजून आलेले आहेत. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
प्रमुख आणि आमचे गिरगावचे जावई स्वप्नीलजी कोळी त्यांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांचे सासरे लगेच बाहेर आले. काय मिळणार नाही, काही मिळणार नाही, टेन्शन घेऊ नकोस.
श्री शिवाजीराजे मर्दाने आखाडा, लहान मुलगा आहे,
स्वप्नीलजी, आपण स्टेजवर याची कृपा करावी. हात उंच करून त्याला प्रोत्साहन द्या. थांब जरा. पोलिसांना विनंती आहे, इथे फोन चोर भरपूर आहेत. आजपर्यंत 4-5 फोन गेलेले आहेत. माणुसकी असेल तर आपण फोन आणून द्याल. काय आलं? कोणाचा तरी फोन मिळालेला आहे, कोणाचा तरी फोन मिळाला आहे. आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक द्वीपमार्ग पोलीस ठाण्याचे किशोर शिंदे यांच्याकडे तो फोन आहे. आपण आपली खात्री करून तो फोन त्यांच्याकडे घ्यायचा आहे.
पाहू शकता.
ॲम्ब्युलन्स मंगळवाडीत आहे.
तो घरी नेला तर तुमचं तळतळाट होईल, तुमचं सगळं वैभव निघून जाईल.
हत्यार आहेत म्हणजे सामान त्या बघतो, तलवारी आहेत, लाठीकाठी सर्व. श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा. समोर आपण बघतोय ती स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान. 1 इंच श्री राम रूपी गणपतीची मूर्ती आहे. श्री राम रूपी 1 इंच, 1 इंच श्री राम रूपी गणपतीची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया,
जय श्रीराम,
जय श्रीराम. आता आपण मित्रांनो आलो ना इकडे, तर ह्यांनी मस्त कोळी लोकांचा पेहराव केलेला आहे खूप छान प्रकारे. आणि वरती ना मासा आहे आणि हातामध्ये गुढी आहे, खूप छान मस्त. हां, हे पाय चप्पल पण आहे, त्यात माशाचे दाखवलेलं आहे. आणि मस्त असं हे ताट घेतलेलं आहे आणि सेम कोळी लोकांचा हा पेहराव छान आहे बघा. आणि मस्त हा जो अलंकार घातले ते पण सोन्याचे एकदम, आणि वरती डोक्यावरती मासा आहे, खूप मस्त. आणि थाळी पण खूप छान प्रकारे सजवलेली आहे, त्यामध्ये गुढी उभी केलेली आहे, नारळ आहे, फुलं नारळ संपूर्ण मस्त. आणि मस्त काकी सजली आहे ते बघा छानपैकी. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. छान प्रकारे फेटे घातलेले आहेत आणि मस्त पेहराव केलेला आहे. आपला हा जो पेहराव केलेला हा कुठला आहे? बाजीराव पेशवा. खूप मस्त आहे. आणि ही साडी पेशवाई बरोबर ना, खूप मस्त असा पेहराव केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बजरंग बली की जय. स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान, शिवराज्य हेच रामराज्य. मस्त शिवाजी महाराजांचा ना हा जन्म दाखवलेला आहे. हे राम सेतू जे बांधतात ना त्यावेळेस सर्व हे यामध्ये दाखवलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. आणि तिकडे बघतो आपण कोकणामधला शंकासूरचा नाच, म्हणजे शिमग्याला असतो ना तो, खास करून कोकणामध्ये पाहायला मिळतं. शंकासूर नाचतोय. गावामध्ये शिमगा जेव्हा येतो ना होळीला, हे खेळ केले जातात, म्हणजे पालखी असते आणि पालखीवर सर्व हा नाच पाहायला मिळतो. छान. हे आपण आता संपूर्ण हे पाहिलं ना, पाहतोय की हा गिरगावचा ही शोभायात्रा खूप प्रकारे छान पाहिली आणि जास्त करून विवेकानंद प्रतिष्ठान यांच्यातर्फे खूप असा छान कार्यक्रम हा इथे राबवला जातोय. आम्ही इकडे आलो आहे, तनिष्का दमली आहे बघा, तनिष्का काय काय इथे थंड पिते माझा. खूप मजा आली आजच्या ह्या गिरगाव शोभायात्रेला आणि आता अजून पुढे खूप पाहण्यासारखं आहे मित्रांनो, बनून राहा व्हिडिओमध्ये. आपण हे प्रात्यक्षिक पाहतोय, हे बघा सर्व मुली आहेत लहान लहान आणि तिकडे ना मलखांब आहे, मलखांब हा बघ मलखांब पाहायला मिळतोय. हा बघ हा मलखांब, हा मलखांब पाहतोय आपण, लहान लहान मुलं. धर्मवीर संभाजी महाराज आणि संकल्पना बघू शकता तुम्ही, खूप छान आहे बघा, जबरदस्त. नवतरुण मित्र मंडळ मृत्युंजय धर्मवीर संभाजी महाराज. हे बघा मस्त छोटा मुलगा आहे आणि खूप छान असा पेराव केलेला आहे. वासुदेव सकाळी येतात ना, आणि गळ्यामध्ये मस्त कवडीची माळ आहे, रुद्राक्ष आहेत.
हे बघा मस्त, जय शिवराय. खूप मस्त पेराव केलेला आहे लहान मुलगा आणि आता ऊन आहे त्यामुळे जरा कंटाळलं आहे, पण मस्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघितलं तर आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवराज्य हेच रामराज्य. श्रीराम आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि यांचं मस्त म्हणजे भूमिका दाखवलेली आहे. आपली शिवशंकरांची पिंडी आहे. जय श्रीराम, जय शिवराय. मस्त संकल्पना खूप छान आहे, मस्त मॅचिंग आहे मम्मीचं आणि त्यांचं. किती वर्षाचा आहे? एक वर्षाचा आहे. हो मस्त आणि खूप छान पेराव केलेला आहे. जय शिवराय. मस्त. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. पण आता आपण ही जी बाई बघतोय, मस्त एवढी मोठी गुढी ही उभी केलेली आहे. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अगदी girgaon सज्ज झालं होतं आणि संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमधून पाहायला मिळालं. खूप छान असं म्हणजे shobha yatra पाहायला मिळाली. आता मी गरम पण होतोय आणि यावेळेला जरा खूप काही नवीन असं पाहायला मिळालं. तर बघूया तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला भेटू अशा पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तनिष्का पण दमले आणि तनिष्का माझ्यावर झेंडा घेतला आहे. तर तुला कसं वाटला आजची shobha yatra? ही पहिल्यांदाच बघितलं हिने, कसं वाटलं? मस्त वाटली ना? हां, छान वाटली, मस्त. म्हणजे विवेकानंद प्रतिष्ठानतर्फे ना खूप छान प्रकारे हा उत्सव दरवर्षी इथे आपण साजरा करतो अगदी मराठी नवीन वर्षाच्या. पुन्हा तुम्हाला नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला मित्रांनो, बाय बाय.